AWAZ कसमादेचा. सटाणा शहरातील नवीन वसाहतीतील बंगल्याच्या व्यवहाराच्या वादातून हाणामारी झाल्यानं सटाणा पोलिसात एकमेकांविरोधात खुनाचा प्रयत्न केल्याचे गुन्हे दाखल झाले असून चार महिलांना अटक करण्यात आली आहे. शहरातील रिंग रोडजवळ विशाल दुसाने व रुपेश दुसाने यांचा प्रतिष्ठान बंगला असून या बंगल्याचा व्यवहार शहरातील विशाल निकम यांच्याशी झाला आहे. या व्यवहारातून निकम यांनी दुसाने यांना काही रक्कम दिली आहे. सदरच्या व्यवहाराला 1.5 वर्ष उलटल्यानं बंगला खरेदी व्यवहारातून निकम व दुसाने यांच्यात बिनसल्यानं विशाल निकम यांनी दिवाणी न्यायालय मालेगाव इथं दावा दाखल केलेला आहे. दाखल दाव्याबाबत सुनावणी 14 जुलै रोजी असताना सुनावणीच्या आधीच दुसाने व त्यांच्या कुटुंबियांनी निकम राहत असलेल्या प्रतिष्ठान बंगल्यावर येत विशाल निकम यांच्या पत्नी वेदिका निकम यांच्याशी भांडण करत बंगल्यावर ताबा घेतला. यावेळी वेदिका निकम यांनी पोलीस हेल्पलाईन 112ला फोन करत पोलीस मदत मागितल्यानं घटनास्थळी पोलीस दाखल झाले. यावेळी इथं भांडण सुरू असल्यानं पोलिसांना दोघी कुटुंबांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावत समज दिला, परंतु दुसाने यांनी बंगल्याचा ताबा घेत निकम यांचे घरातील साहित्य बाहेर काढून ठेवल्यानं विशाल निकम, वेदिका निकम आणि त्यांची कन्या 2 रात्र पोलीस ठाण्यात बसून काढल्या. परंतु न्यायालयीन बाब असल्यानं व दुसाने यांच्या नावानं सातबारा असल्यानं पोलीस काही करू शकले नाहीत. दिनांक 7 जुलै रोजी निकम यांनी पुन्हा बंगल्याचा ताबा घेतल्यानं सायंकाळच्या सुमारास दुसाने यांच्या कुटुंबातील सदस्य प्रतिष्ठान बंगल्यावर दाखल होत एकमेकांमध्ये मोठ्या प्रमाणात हाणामारी झाली. यावेळी काही हत्यारे, पेट्रोल व तिखट मसाल्याचा वापर झाला असून जीवे मारण्याचा प्रयत्न झाल्याचा व सोन्याचं पोत, घरातील कागदपत्रे चोरी झाल्याचं निकम व दुसाने यांनी एकमेकांविरुद्ध गुन्हे दाखल केले. या गुन्ह्यात पोलिसांनी 4 महिलांना अटक केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत व अतुल बोरसे करत आहेत.
सटाणा शहरामध्ये प्रगती शाळेजवळ प्रतिष्ठान बंगला आहे. त्या बंगल्याचे मूळ मालक विशाल दुसाने आणि त्यांची ज्याच्याशी व्यवहार केलेला होता विशाल निकम यांच्या व्यवहारामध्ये काही कारणास्तव पूर्ण झालेला नव्हता आणि त्या व्यवहारासंबंधी विशाल निकम याने माननीय न्यायालयात मालेगाव कोर्टामध्ये दिवाणी दावा दाखल केलेला होता. अशा प्रकरणामध्ये विशाल निकम या त्या घरामध्ये राहत असताना विशाल दुसाने आणि त्याचे फॅमिली यांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना घर खाली करण्यासंबंधी वादविवाद केला होता. त्या वादविवादामध्ये जे भांडण झालं होतं त्यामध्ये पोलीस यंत्रणेचा काही संबंध नव्हता. 112ला कॉल झाल्यामुळे पोलीस त्या ठिकाणी गेले होते आणि त्यांनी दोघा पार्टीला पोलीस स्टेशनला आणून रीतसर त्यांची तक्रार नोंदवली होती. सदरची कारवाई ही पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांना आपसात समजून घालण्यासाठी आणि दिवाणी बाब असताना सुद्धा त्यांनी आपसात वाद करू नये, मान्य न्यायालयाचा निर्णय जो लागेल तो त्यांना दोघांना मान्य राहील अशा पद्धतीने आपसात त्यांचा समझोता करण्यात आलेला होता. तरी देखील 7/7/2025 रोजी घरमालक जे विशाल दुसाने यांची फॅमिली म्हणजे त्यांची बायको, त्यांची वहिनी आणि आई सासू हे पुन्हा त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी विशाल निकम याची बायको देखील वैदेही निकम हिने देखील गावातील 2-3 महिला बोलवून ठेवलेल्या होत्या. पूर्ण महिलांमध्ये पुन्हा त्यांचं वादविवाद भांडण झाले आणि त्या भांडणावरून मग पुन्हा तिथे 112ला कॉल झाला. त्या कॉलमध्ये पुन्हा पोलीस तिथे गेले आणि मग पुन्हा त्यांना पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्यांच्या दोघांचे एकमेकांविरुद्ध रीतसर तक्रार दाखल करून गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. दोघी गुन्ह्यांमध्ये 2-2 महिलांना अरेस्ट करण्यात आलेलं आहे. त्यांची 2 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे आणि अजून गुन्ह्याचा तपास चालू आहे.